खराची रानात भेट झाली, भन्नाट रानवारा. ही झोपडी आमची, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
शुल्क या अर्थी वापरला जातो, पण हा
बेठी 16, 16चे 6, हातच्याला 1. बेठी 16,
16 1 17, 17चे 7, हातच्याला 1. बेआठी 16, 16 1 17, 17चे 7, हातच्याला 1. बेचा पाढा 5 पर्यंत.
बनवलंय आमच्या इंजिनियर लोकांनी. दोन इंजिनियर आहेत. काय नाव बेटा तुझं?
विराज.
तुझं?
वैभव.
वैभव. दाखव चालून, विमान चालतं का तुझं? टाळ्या वाजवा. Very good. हा, दाखव दाखव रे.
कार, कार,
हा हा,
बस,
थांब रे. हा.
ॲम्ब्युलन्स, कार आणि मैं हूँ लायन. कार.
युनिकनेस असतो प्रत्येकामध्ये, कॉपी पेस्ट करता येत नाहीत बऱ्याच गोष्टी, पण माझ्यातला वारेसर जागा झालाय आणि ह्या ट्रेनिंग मधनं ते मला बरं वाटतंय. सो thank you sir तुम्ही.
माझे नाव अनिश विनोद झाडू. मी आहे आरोग्यमंत्री. मला तुम्ही निवडून द्यावे म्हणून धन्यवाद.
तुम्ही सर्वांनी मला मुख्यमंत्री निवडून दिला. मी सर्वांचे आभार मानतो. नमस्कार, माझे नाव प्रणय.
हा, किती नंबर आहे रे?
23.
काय लिहिलंय?
परभणी.
हा, चल जोरात बोल. शब्द बनवले. काय माउंट बोर्ड आहे का? अच्छा, कशाने लिहिलंय? स्केच पेनने. नाही, रेषा कुणी मारल्या? कशाने मारल्या तुम्ही? काय माप वगैरे घेतलं का त्याचं? साधारण किती सेंटीमीटर आहे? हा, 35. वर्तुळ आहे ना हे? हा, वर्तुळ, त्रिज्या, जीवा, वर्तुळाचं केंद्र.
ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है बम्बे मेरी जान. हा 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 हो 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 ही हा हा हा. ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हट के जरा बच के, ये है.
काय तू गोष्टीचं नाव काय?
किडे.
बघ बरं, पूर्ण नाव बघ काय.
मजेदार किडे.
कितवीला आहेस?
पहिली.
अरे वा, पाच.
बोले ना.
येऊ दे थोडं. काय?
चल अनेश, चल पळ.
क्रमवार खांब पाडतो.
काय बनवते? हा, अच्छा, कितवीला आहेस तू? हे अक्षर तू करा.
The cat cat on the mat. The dog gave a rat a pat on the head. A pat.
Pot.
A pot. Ruchi, Shreyas, Payal, Yash, Bhagyashree, Yuvraj, Anish, Devyani, Pranita, Sanjana.
शाबास. आणि हा काय रे बोर्ड लावला एवढा बारीक बारीक? काय काय, कसले कसले चार्ट आहे त्याच्यात?
मासा.
मासा आहे, पक्षी आहेत, प्राणी आहेत, लोकनेते आहेत, आपले सण आहेत, आहेत ना?
हो.
Reading program.
July 1st July to 21 July.
What a confidence.
आणि हा कच्चा रस्ता रावतेपाड्याला जातो आणि हा कच्चा रस्ता नदीकडे आणि हा बात्रेपाड्याकडे रस्ता जातो.
हा कुठे?
बात्रेपाडा.
बात्रीपाडा आपल्या रस्त्याच्या उजव्या. रीड टू मॅप दाखवा जरा.
मी नंबर सांगतो शाळेतला.
कसला? UDISE number. हा, सांग बेटा.
27.
जोरात. कोणता ॲप आहे बेटा? रीड अलॉंग.
रीड
हा, क्लिक कर. आपण खूप युजफुल ॲप आहे. तुमचा ॲप झाला का डाउनलोड?